नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया हळदीचं लोणचं. हळदीचं लोणचं थंडीच्या दिवसामध्ये ओली हळद येते, त्यापासून आपण हे लोणचं बनवणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, म्हणजे अशाच रेसिपी तुम्ही पाहू शकता. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि शिवाय हळद म्हणजे खूप गुणकारी अशी आहे. स्किनसाठी, पोटाच्या आजारांसाठी, सर्वांसाठी हळद खूप उपयुक्त अशी आहे. आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आता ही हळदीचं लोणचं तयार करूया. यासाठी अगदी कमी मसाले, कमी जिन्नसचा आपण वापर करणार आहोत. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट असं हळदीचं लोणचं तयार करूया. हे बघा, ही हळद आहे. हळदीला मी आपल्या अद्रकसारखं सोलून याचे छान असे बारीकसे काप करून याला एक दिवसभर ऊन दिलेलं आहे. एकदम बारीक अशी ओली हळद आपल्याला कापून आणि सुकवून घ्यायची, म्हणजे याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी चाललं जातं. कढईमध्ये आता आपण तेल ॲड करूया. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. बघा, छान आपलं गरम झालं आहे. यामध्ये आता आपण ही हळद ॲड करूया. पावशेर हळद आहे ही अडीचशे ग्रॅम. आता याला लो फ्लेमवर आपण छानपैकी असंच होऊ देऊया. गॅस एकदम कमी करायचा आहे आपल्याला. छान असं कमी गॅसवर हिला आपल्याला पाच ते दहा मिनटं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. हळद आपली होईपर्यंत आपण आता दुसऱ्या गॅसवर दुसरी कढई आपण ठेवलेली आहे. यामध्ये बघा मी एक चमचा मोहरी टाकलेली आहे. सुंदर पद्धतीने आपल्याला ही अशा पद्धतीने ही भाजून घ्यायची आहे. आता आपण काढून याच पद्धतीने बघा आपण मेथी दाणे टाकले आहेत, हे सुद्धा आपण छान पद्धतीने असे भाजून घेऊया. थोडेसे असे आपल्याला भाजून घ्यायचे, भाजायचे नाही आहेत. नंतर सोफ, याचसोबत दोन ते तीन लवंग मी यामध्ये टाकणार आहे. कलोंजी, फक्त मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहे. आता याला आपण काढून घेऊया. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. हळद बघा आपली छान पद्धतीने होत आलेली आहे. भांड्यामध्ये याला ॲड करूया आणि याची छान अशी बारीक पावडर आपण तयार करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आपण छान याची पावडर तयार केलेली आहे. हळद बघा आपली सुंदर पद्धतीने होत आलेली आहे. आता यामध्ये आपण जी पावडर काढली होती ती ॲड करूया. गॅस आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. याचबरोबर मीठ, दोन चम्मच मीठ मी यामध्ये टाकले आहे. लाल मिरची पावडर छान यांना मिक्स करून घेऊया आणि आता गॅस बंद करूया.
हे बघा, आता हे छान पद्धतीने थंड झालेले आहे. याला आता आपण आठ ते पंधरा दिवस छान असं मुरू देऊया आणि त्यानंतर खायला काढूया. एकदम सुंदर असा हा हे लोणचं लागतं. तुम्हाला जर यात आंबटपणा हवा असेल तर तुम्ही यामध्ये लिंबू सत्व वगैरे ॲड करू शकता. लोणचं बघा आता आपलं हे तयार झाले. आता हे छानपैकी थंड झाले. आता आपण याला काचेच्या बरणीमध्ये भरूया. अशा पद्धतीने बघा आता आपण याला झाकण लावून याला ठेवून देऊया. बघा, आपलं हळदीचं लोणचं तयार आहे. याला अशाच पद्धतीने आपण आता ठेवून देऊया. अशाही पद्धतीने खाल्ले तरी चालतं. तुम्ही याला पापड भाकरीसोबत घेऊन खाऊ शकता. जसं लागेल तुम्ही याला एन्जॉय करू शकता. तर अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you for watching.